संचालक असलेल्या एका शाळेत दोन वर्षांपूर्वी अशाच पद्धतीनं एका विद्यार्थिनीला शाळेमध्ये झालेल्या वादाच्या कारणातून त्रास दिला गेल्याची तक्रार संबंधित मुलीच्या पालकांनी पोलीस अधीक्षकांकडे केली. माझ्या मुलीलाही शाळेबाहेर उभं करायचे तर कधी केबिनमध्ये बोलावून bad touch करायचे असा आरोप या पालकांनी केला. या सर्व प्रकरणात कारवाई व्हावी यासाठी संबंधित पालकाने गेल्या दोन वर्षांपासून शिक्षक विभागाकडे पाठपुरावा केला, परंतु अद्याप कारवाई झालेली नाहीये. आता पोलीस अधीक्षकांनी आवाहन करताच या पालकांनी समोर येत ही तक्रार केली.
या दोन वर्षापूर्वी, आज कंप्लीट जुलै महिन्यामध्ये दोन वर्ष होतात, मी त्या शाळेच्या विरोधात तक्रार दिली होती. त्या तक्रारीवर माझा कसलाही विचार केलेला नाही आणि आता हा हे नवीन प्रकरण चालू असताना मला का माझ्या मुलींनी असं पप्पा ये मेरे साथ भी ऐसे ही करते थे, है ना, हे ऐकल्यानंतर मला राहवलं नाही आणि मी आणि त्यातून जिल्हा अधीक्षक साहेबाचं हे पत्र आहे पाहिलं आणि मला एकदम माझा अंतःकरण उभारून येऊन मग मी त्याच्या विरोधात ही कंप्लेंट दिलेली आहे.